त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीत भाजपाचे सुरज आनंदा पाटील विजयी. त्र्यंबकेश्वर नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुरज आनंदा पाटील यांनी प्रभाग क्रमांक 8 अ मधून दणदणीत विजय मिळवलाय. या विजयामुळे परिसरातील उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून भाजप कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा करत भाऊंना मनापासून शुभेच्छा दिल्या. विजयानंतर झालेल्या जल्लोषात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांची आतिषबाजी, घोषणा आणि अभिनंदनाचा वर्षाव करत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय. त्र्यंबकेश्वर शहरातील युवा आणि नवा होतकरू चेहरा म्हणून ओळख असलेल्या सुरज आनंदा पाटील यांच्या विजयामुळे मित्रपरिवार व समर्थकांनी जंगी स्वागत केलं. शहराच्या विकासासाठी नवे नेतृत्व मिळाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. NASHIK KHABAR त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी रवींद्र माळेकर.
जनतेने माझा विश्वास ठेवला त्याबद्दल सर्व जनतेचा मी आभारी आहे. भारतीय जनता पार्टीने मला तिकीट दिल्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे.
प्रभाग क्रमांक 8 मधून आम्हाला उमेदवारी जाहीर केली. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 8 मधल्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी पहिल्यांदा आभार मानतो. त्यांनी पहिल्यांदा एक्झिट पोलमध्ये आमचा तिन्ही वेळेला तिन्ही एक्झिट पोलमध्ये एक नंबरला आमचं नाव होतं आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं. भारतीय जनता पार्टीने दिल्याने आमचं कोणी राजकारण नसतानाही त्यांनी आम्हाला तिकीट दिलं आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उभे राहिलो. आणि भारतीय जनता सगळ्या ज्या आमचे मतदार बंधू भगिनी आहेत, त्यांनी आम्हाला काटेच्या लढतीमध्ये निवडून दिलं. मतदार बंधूंना मी एकच सांगतो का तुम्ही आम्हाला दिलेलं निवडून दिलेलं ही ते आम्ही कधी विसरू शकणार नाही आणि तुमच्यासाठी अहोरात्र मेहनत करू आणि हा विजय फक्त तुमचा आणि तुमचाच आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या माळी समाजाचा आणि सर्व समाजाने आम्हाला जी साथ दिलेली आहे, सर्व समाजांचे मी आज आभार मानतो का तुम्ही जे आम्हाला निवडून दिलं, आमच्या एक बोटावर एवढा असा आमचा समाज जो फुलविक्रीचा धंदा करणारा समाज, या समाजात तुम्ही आम्हाला उभं केलं आणि निवडून दिलं, ही खूप मोठी गोष्ट तुम्ही आमच्यासाठी केली. आम्ही कधी हा समाज तुम्हाला विसरू शकत नाही. त्र्यंबकवासियांना, त्र्यंबकच्या सर्व व्यापाऱ्यांना, सर्व समाजाने आम्हाला जे निवडून दिलं त्याचा आम्ही पाटील परिवाराला तुमच्या कधीही आभार आहे आणि अहोरात्र तुमच्यासाठी आम्ही प्रभागासाठी उपलब्ध आहे. आणि प्रभागामध्ये आम्ही जे जे शब्द दिलेले आहे त्याचं कामाचं आम्ही फक्त प्रयत्न करू नाही, ते काम पूर्ण करू हे असं मी सांगतो. आज फक्त प्रयत्न नाही, काही जण म्हणतात आम्ही प्रयत्न करून निवडून आलो, पण मी आज तुम्हाला सांगतो तुम्ही ते काम पूर्ण करणार आणि प्रभागाच्या सर्व जनतेसाठी, सर्व समाजासाठी पाटील परिवारात एक तुमचं कुटुंब म्हणून प्रभाग 8 मध्ये तुम्ही माझ्या मतदार नाही किंवा प्रभाग नाही, हे कुटुंब आहे तो आमचं आणि या कुटुंबाची जबाबदारी आमच्यावर आलेली आहे, माझ्या पुतण्यावर आलेली आहे, आमच्या समाजावर आलेली आहे, आमच्या प्रभागाच्या जनतेवर आलेली आहे. त्यांना आम्ही कुठे तडा जाऊन देणार नाही. अहोरात्र प्रभागाच्या जनतेसाठी, सेवेसाठी अहोरात्र आम्ही जाऊ. पण दुःख एवढंच आहे की माझी ताई भगिनी ही यशस्वीताई वाडेकर ही काही फरकाने पडली गेली. क्रॉस वोटिंग झाले आमच्या वार्डामध्ये. आम्ही प्रयत्न करतो तो क्रॉस वोटिंग पण ते झालं नाही, ती पडली, ते आम्हाला दुःख कायम आहे. पण आम्ही तिला काहीतरी कुठंतरी पदावर घेण्याची नगरपालिकेमध्ये प्रयत्न करू. यशस्वी झालो तर चांगलं आहे. परत आमचे कैलास दादा गुले ज्यांनी आम्हाला तिकीट दिलं, कैलास भाऊ पाटील असो किंवा श्रीकांत गायधनी असो, तेजस्वी वाडेकर असो, अनेक गिरीश भाऊ जोशी असो, यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली, त्यांचे पाटील परिवार तुम्ही आहे आणि कायम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने आम्ही पुढे चालू. तुम्ही फक्त सांगा, आम्ही तुमच्या पायावर तुमच्या पद्धतीने आम्ही पुढे कार्य करू. त्र्यंबक राजाच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, सर्व पत्रकार बंधूंच्या आशीर्वादाने आम्ही निवडून आलेलो आहे आणि पुढे काम करण्यास तुम्ही पत्रकारांनी सांगा तसं आम्ही काम पुढे करू. तुमचे पत्रकार बंधूंचे पाटील परिवार, माळी समाज, सर्व वार्डाच्या यांनी तुमचं माझ्याकडनं आभार.